माजी केंद्रीय राज्यमंत्री खासदार भगवंत खुबा यांची कोरेगाव शहरास भेट. मान्यवर पदाधिकारी व नागरिकांच्या निवासस्थानी दिल्या भेटी. भारतीय जनता पक्षाचे कर्नाटकमधील ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय राज्यमंत्री खासदार भगवंत खुबा यांनी शुक्रवारी सायंकाळी चार वाजता कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा दौरा केला. मतदारसंघाची राजधानी असलेल्या कोरेगाव शहरात अनेक मान्यवरांच्या निवासस्थानी भेटी देऊन त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. सर्वसामान्य जनतेला सरकारकडून अपेक्षित असलेल्या गोष्टी देखील त्यांनी जाणून घेतल्या. यावेळी महायुतीचे पदाधिकारी त्यांच्या समवेत होते. खासदार भगवंत खुबा हे महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या कर्नाटक राज्यातील बिदर लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असून चार वर्षे त्यांनी केंद्र सरकारमध्ये रसायन आणि खते मंत्री म्हणून काम पाहिले आहे. भाजपच्या वतीने त्यांच्यावर महाराष्ट्रातील कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. शुक्रवारी सायंकाळी चार वाजता कोरेगावच्या शासकीय विश्रामगृहावर त्यांचे आगमन झाले. भाजप नेते डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माजी संचालिका सुरेखाताई पाटील, भाजपा तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, भाजपा महिला तालुकाध्यक्षा उज्ज्वलाताई बर्गे, भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष निलेश यादव, कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुनील निदान, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर, महिला मोर्चा तालुका उपाध्यक्षा सुषमा चव्हाण, शहराध्यक्षा पल्लवी शिंदे, बेटी बचाव बेटी पढावच्या तालुकाध्यक्षा श्यामल शिंदे, आरती माने, वैशाली गायकवाड, सुवर्णा फडतरे, नलिनी बर्गे आदींनी त्यांचे जोरदार स्वागत केले. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांची माहिती यावेळी देण्यात आली. कोरेगाव शहरातील ज्येष्ठ उद्योजक संजय बाबर, पारखी क्लासेसचे प्रमुख संचालक राजेंद्र पारखी, मार्केट कमिटीचे माजी संचालक उदयभाऊ बर्गे, तसेच सम्राट गल्लीतील युवा नेतृत्व अमोल बर्गे पाटील यांच्या निवासस्थानी खासदार भगवंत खुबा यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारने राबविलेल्या विविध योजनांची माहिती दिली. तसेच महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने केलेल्या विकास कामांची तसेच राबविलेल्या विविध योजनांची माहिती दिली. सर्वसामान्य जनतेला राज्य सरकारकडून अपेक्षित असलेल्या विकासाबाबत त्यांनी चर्चा केली, माहिती घेतली. सायंकाळी उशिरापर्यंत कोरेगाव शहरातील विविध मान्यवरांच्या निवासस्थानी त्यांनी भेटी दिल्यावर चर्चा केली. खासदार भगवंत खुबा यांच्या समवेत भारतीय जनता पक्षाच्या प्रवासी भारतीय योजनेचे पदाधिकारी धनंजय जाधव, जिल्हा सरचिटणीस विठ्ठल शेठ बलशेटवार, सातारा शहराध्यक्ष विकास गोसावी यांच्यासह प्रमुख पदाधिकारी या दौऱ्यात सहभागी झाले होते. यावेळी कार्यक्षम नगरसेविका सौ शीतलताई संतोष बर्गे, संगीताताई ओसवाल, स्नेहलताई आवटे, नगराध्यक्ष दीपाली बर्गे, माजी नगरसेवक महेश बर्गे, दमदार नगरसेवक सागरभाऊ विरकर, माजी नगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, रवी देवाडिगा, संतोष काका बर्गे व अनेक मान्यवर उपस्थित होते.
आता पुढे
त्यांना उडते का नाही?
चला की आपण सगळे बसू. आबा
मला पाय
ना भाऊ चला.
आणि मित्रपरिवार यांच्या वतीनं करण्यात येत आहे.
उदय भाऊ बर्गे, मार्केट कमिटी उपसभापती.
एक आता एवढा सोयाबीन पूर्वी होते जास्त, एवढा सोयाबीन हे नैसर्गिक आपत्ती दर ह्याच्यामुळे ती पिकं जवळजवळ काय व्हायला. आता ऊस हा म्हणजे आता कारखान्याचा भाव जास्त झाला आहे. पूर्वी खूप आमच्याकडे जास्त ऊस तोड होत होती. आता पूर्वी असायची, आता हे पिकं कमी झाली. पूर्वी असायचं उडीद म्हणा, तुमचे भुईमुग असायचे आता बऱ्यापैकी ते एवढ्याच मोठं मार्केट म्हणजे दिल्लीला इथून सगळा घेवडा जायचा राजमा.
घेवडाचं मार्केटच मोठं. घेऊन द्या.
सगळ्यांनाच.
येथे विधानसभा निवडणुकीसाठी प्रभारी म्हणून अत्यंत अनुभवी आणि बीजेचे बीजेपीचे पूर्व केंद्रीय मंत्री आणि आताचे विद्यमान खासदार बीदर येथील भगवंतजी इथं आलेले आहेत आणि त्यांचं अमूल्य मार्गदर्शन आपल्याला या दोन महिन्यामध्ये मिळणार आहे. आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची प्रभारी म्हणून पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आहे आणि अनेक इलेक्शन्सचा त्यांना अनुभव आहे. तर त्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण इथे काम करायचं आहे. आणि आमदार साहेब बारा नोव्हेंबरला इलेक्शन सध्या डिक्लेअर झालेले आहेत आणि आमदार महेश दादा हे महायुतीकडून इथले उमेदवार आहेत, तर त्यांना आपण जाणताच आणि त्यांना सहकार्य करण्याच्या भूमिकेतून आपण सर्व माता भगिनी विशेष करून आपण त्यांना सहकार्य करावं.
भैया कुठे भैया?
आत्ताच आपण बघितलं तर विधानसभेमध्ये नुकतीच आपण राज्य ह्याच्या शासनाची हे जे अर्थसंकल्पीय बजेट झालं त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना ही जाहीर झाली आणि नुसतीच जाहीर झाली नाही, त्याचा बराच विरोधकांनी अपप्रचार केला की ही योजना होणारच नाही, हे सगळं खोटं बोलतायत. तर रक्षाबंधनाच्या आधी दोन दिवस सर्व माता भगिनींना लाडके बहिणीचे पैसे मिळाले. इथे किती किती माता भगिनींना पैसे महिलांना मिळालेली आहे.
मोकळी जागा दिसून देऊ नका.
तर माता भगिनींचा नारी शक्तीचा सन्मान करणारं हे सरकार आहे आणि ते नुसतंच बोलत नाही तर करून दाखवतं. आणि हे दीड हजार रुपये जे दिलेले आहेत ते पण अत्यंत मान सन्मानाने, जशी एक माहेरची भेट असते आपल्याला तसा सरकारकडून हा माहेरचा आहेर आपण अत्यंत मान सन्मानाने दिलेला आहे आणि आपण तो स्वीकारावा. तर ही ध्येय धोरणं सोडून सर्वसामान्यांचं हे सरकार आहे, कारण आपले मुख्यमंत्री हे सर्वसामान्यातून वर आलेले आहेत.
घेतले मला शूटिंग चालू होतं.
देवेंद्र फडणवीस हे हाडाचे कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळं आपण मोदीजी बघितलं तर मोदीजी पण एक आर एस एसचे खंदे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं सामान्य जनतेतून आले.
आणि देशाला समृद्ध बनवून देशाच्या एकशे चाळीस कोटी जनताचा समृद्धीसाठी, सुखासाठी काम करणारा नरेंद्र मोदी साहेबांचा भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं शिवसेना शिंदे गट आणि एन सी पी अजित पवारांची गट युती आहे.
गेल्या अडीच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये खूप विकासाचं काम केलेलं आहे. सामाजिक सुरक्षा योजनेचे भरपूर लाभ महाराष्ट्र जनताला मिळवून दिलेली आहे. त्याकरता येणाऱ्या चुनावामध्ये इथलं जनप्रिय लोकप्रिय आमदार महेशदादा शिंदे साहेबांना प्रचंड बहुमताने तुम्ही निवडून द्यावं, हेच माझं विनंती आहे. धन्यवाद.